बिळूर ता.जत जि.सांगली येथे महसूल सप्ताहानिमित्त छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान संपन्न. बिळूर ता.जत जि.सांगली येथे महसूल सप्ताहांतर्गत छत्रपती शिवाजी महाराज महाराजस्व अभियान निमित्त एक दिवसीय समाधान शिबिर कार्यक्रम संपन्न झाला. अकरा ते दुपारी दोन या वेळेत आयोजित करून उपविभागीय अधिकारी अजयकुमार नष्टे व श्री गुरु बसवेश्वर मठाचे मठाधिपती ईशप्रसाद महास्वामीजी यांच्या शुभ हस्ते दीपप्रज्वलन करून कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. यावेळी प्रभारी तहसीलदार पंडित कोळी, नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ, पुरवठा अधिकारी श्रीकांत चौथे, सहाय्यक महसूल अधिकारी राहुल कोळी, मंडल अधिकारी उत्तम कांबळे, ग्राम महसूल अधिकारी भगवानराव संगपाळ, सरपंच विद्याश्री जकबोंड, उपसरपंच बसकोंडा जामगोंड, बसवराज धोडमणी, गुरुबसू कायपुरे, महसूल सेवक अंकुश शिंदे, काशीनाथ भजंत्री, नबीसो उमराणी, महादेव कोळी, रेशन दुकानदार राजू पोद्दार, संजय कुलकर्णी, बी एस पाटील, राजू रेऊर, सिकंदर वनवाड, ग्रामस्थ व शेतकरी यांच्या उपस्थितीत पार पडला. यावेळी विविध प्रकारचे सातबारा उतारे, संजय गांधी पेन्शन मंजूर प्रकरणे, नवीन शिधापत्रिका यांचे वाटप करण्यात आले. यावेळी प्रांताधिकारी अजयकुमार नष्टे, उपविभागीय अधिकारी जत यांनी उपस्थित सर्वांना मार्गदर्शन केले. यानंतर ग्राम महसूल अधिकारी भगवानराव संकपाळ यांनी आभार मानले.
महाराजस्व समाधान शिबिर या अभियानाकरता उपस्थित व्यासपीठावरील परमपूज्य ईशप्रसाद स्वामीजी, आमच्या तालुक्याचे प्रभारी तहसीलदार पंडित कोळी, नायब तहसीलदार अण्णासाहेब धोडमाळ, श्रीकांत चोथे पुरवठा निरीक्षक, त्याचबरोबर आमचे या गावच्या प्रथम नागरिक विद्याश्री जगपोट आणि इतर सर्व मान्यवर आणि आपण सर्व महसूल विभागाच्या अनेक योजनांचे लाभ घेतलेले लाभार्थी आणि सर्वसामान्य नागरिक. खरं तर शासनानं मागच्या एक एक ऑगस्ट पासून आपल्याला एक कार्यक्रम राबवलेला आहे की महसूल सप्ताह राबवायचा. म्हणजे एक एक ऑगस्ट हा आमचा महसूल दिन असतो. म्हणजे महसूल एक एक ऑगस्ट ते एकतीस जुलै आमचं महसुली वर्ष असतं आणि त्याचा शुभारंभ आपण एक ऑगस्टला करतो आणि त्या हा त्या एक ऑगस्ट पासून सात ऑगस्ट म्हणजे आज सात सात दिवस आहेत हा महसूल सप्ताह सुरू आहे. त्या महसूल सप्ताहामध्ये आम्ही अनेक प्रकारचे वेगवेगळे उपक्रम राबवतोय. पहिल्या दिवशी आम्ही ज्या कोणी महसूलच्या अधिकारी कर्मचाऱ्यांनी मागच्या वर्षभरामध्ये काही चांगलं काम केलं असेल त्यांचा गुणगौरव करायचं काम केलं.
दुसऱ्या दिवशी ज्या लोकांना दोन हजार अकरा पूर्वीचं अतिक्रमण त्यांचा नियमितीकरण आहे अशा लोकांच्या यादी करायचं काम केलं. तीन तारखेला कुठेतरी आपण प्रत्येक मंडळामध्ये आम्ही पानंद रस्त्याचं खोल खोलीकरण करायचं म्हणजे सरळीकरण करायचं, अतिक्रमण असेल तर ते काढायचं आणि त्याच्यावर वृक्ष लागवड करायचं काम केलेलं आहे. चार तारखेपासून आपण हे शिबिर राबवण्याचं शिबिर राबवतोय, ज्याच्यामध्ये आपण महसूल विभागामधल्या ज्या ज्या योजना आहेत त्या सगळ्या योजनांचा लाभ लाभार्थ्यांच्या गावात जाऊन द्यायची व्यवस्था म्हणून आपण हे शिबिर आयोजित केलं होतं. पण काही अडचणीमुळे आम्हाला मंगळवारी आपल्या इथं कार्यक्रम घेता आला नाही, म्हणून आपण तो आज आपल्या इथं बिळूर इथं घेतोय. या कार्यक्रमाचा उद्देश काय आहे की आपण सगळ्यांनी एक म्हण ऐकलेली असते की सरकारी काम आणि सहा महिने थांब, असं आपण नेहमी ऐकतो. आणि मग प्रत्येकाला वाटतं की किमान तीन चार हेलपाट मारल्याशिवाय माझं कुठलंही काम तहसीलमधलं किंवा कुठल्याही शासकीय कामकाजातलं होणार नाही. हे कुठेतरी मोडायचं आहे आणि म्हणून शासनानं ही एक योजना राबवलेली आहे. त्याच्यामध्ये आपण काय करतोय की ज्या आता आम्ही ठरवलं की याच्यामध्ये मागच्या पंधरा दिवसामध्ये जे जे काही वारस नोंद आहे, तुम्ही खरेदी केलेली आहे, कोणी हक्क सोडपत्र केलेलं आहे, अशी एक पण नोंद ज्याच्यावर पंधरा दिवस पूर्ण झाले म्हणजे कायद्यानं ठरवलेला पंधरा दिवसाचा कालावधी संपलाय, अशी एक पण नोंद ठेवायची नाही. सगळे निर्णय घ्यायचे, त्याच्यावर फेरफार मंजूर करायचे आणि ते या आठवड्यात सगळ्या लोकांना वाटप करायचे. असं आज आमच्या सर्कलांनी सांगितलं की माझ्याकडचे जेवढे फेरफार आहेत त्यातला एकही या बिळूर परिसरातला माझा एकही प्रलंबित फेरफार तुम्हाला दिसणार नाही. त्यामुळे जर कुणाला असं माहिती असेल की ज्याचा फेरफार दिलाय आणि पंधरा दिवस झालं तरी पण अजून मंजूर नाही, असं एकही माणूस नसतील, बरोबर आहे ना सर्कल? तर अशा पद्धतीने आम्ही काम केलेलं आहे. अजून एक महत्वाची गोष्ट असते आपल्याकडे बघा, निराधार महिला आहेत, काही वयोवृद्ध लोक आहेत ज्यांच्यासाठी शासनाने संजय गांधी योजना आणलेली आहे. तर या योजनेमार्फत आपण खूप त्या लोकांना दीड हजार रुपयेपर्यंत लाभ आपण देत असतो. असे काही लाभार्थी होते आतापर्यंत आपल्या गावामध्ये की ज्यांना आपण लाभ देऊ शकत नव्हतो, ते देखील शोधलं. योगायोगाने या विभागाच्या आमच्या तहसीलचे प्रमुख हे तुमच्या गावचे नागरिक आहेत धोडमाळ साहेब. धोडमाळ साहेब, आपण किती लोकांना लाभ देतोय आता आपण आज आज रोजी किती, आता इथं किती लोकांना दिला बिळूरमध्ये? तर तालुक्यामध्ये एकूण आठ हजार लोकांना आपण हा प्रत्येकी दीड हजार रुपयाचा लाभ देतोय. एवढं चांगलं काम करतोय. त्यामध्ये बिळूरचे काही चार नागरिक होते, त्यांना देखील आज आपण ते लाभ देणार आहोत. अशीच आणखी एक योजना असते, सगळ्यात जिव्हाळ्याचा प्रश्न असतो, मगाशी सांगितलं तशाप्रमाणे रेशन कार्ड. कधी आमच्या तहसीलमध्ये आल्यानंतर पन्नास टक्के लोकांचं काम कुठं असते तर ते पुरवठा विभागात असते. एक तर नाव वाढवायचं असते, पांढरा रेशन कार्ड आहे त्याला धान्य मिळत नसतंय, किंवा एखाद्याचं नाव धान्य सगळं असते पण तरी धान्य मिळत नसते. आणि मग आले की तिथं कधीतरी सर्व्हरचा प्रॉब्लेम असतो, कधीतरी आज या उद्या या असं होतंय. म्हणजे आम्ही जरी शासकीय अधिकारी असलो तरी आम्ही मान्य करायला पाहिजे की आमच्याकडूनही कधी कधी तुम्हाला सांगावं लागतंय आज सर्व्हर बंद आहे, उद्या या परवा या. हे कुठेतरी थांबायसाठी आम्ही आज पुरवठा विभागात इथं घेऊन आलोय.
जेवढ्या लोकांचे नवीन लाभ नवीन रेशन कार्डाचे अर्ज होते सगळे मंजूर करायचे ठरवले. त्यामुळे आज जेवढ्या प्रमाणात अर्ज आमच्याकडे मागच्या महिन्याभरात वर्षभरातले जेवढे शिल्लक होते या बिळूर आणि जत परिसरातले ते सगळे आम्ही आज इथे घेऊन गेलेलो आहे, सगळे लाभ त्याचे देणार आहोत. याच्याबरोबरीने आणखी आपण हा याच्याबरोबर अजून एक.
Press the bell icon on the YouTube app and never miss another update.